बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल जबरदस्त असे भाषण आहे, लिहून घ्या. प्रिय मित्रांनो, आज आपण भारताच्या महान संत स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. लहानपणापासून ते खूप हुशार होते. त्यांना नेहमी चांगले शिकण्याची व समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा होती. अठराशे त्र्याण्णव साली त्यांनी अमेरिका देशातील शिकागो येथे धर्म परिषदेतील भाषण दिले. त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी केली आणि सर्व लोकांची मने जिंकली. त्यांनी जगाला भारताची संस्कृती, अध्यात्म आणि शांती या गोष्टी शिकवली. स्वामी विवेकानंद म्हणत, उठा, जागे व्हा आणि यश मिळेपर्यंत थांबू नका. त्यांनी सांगितले की आपल्याला नेहमी मेहनत करायला हवी आणि आत्मविश्वास ठेवावा लागेल. स्वामी विवेकानंद यांना तरुणावर खूप विश्वास होता. ते म्हणायचे, तुमच्यात शक्ती आहे, ती ओळखा आणि पुढे जा. मित्रांनो, त्यांचे विचार आपल्याला खूप प्रेरणा देतात. आपण त्यांच्यासारखे बनून चांगले काम आपल्या समाजासाठी आपण करू शकतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीबद्दल आपणास शुभेच्छा. चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.